नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा सगळे एकत्र भेटत आहोत. नोबार टेक्नॉलॉजीज आणि स्वरनाद रेकॉर्डिंग स्टुडिओ प्रस्तुत बालकट्टा या उपक्रमाअंतर्गत आज परत आपण बाल कलाकाराशी गप्पा मारणार आहोत. आता सगळ्यांनी बालकट्टा ह्या जे उपक्रम आहे त्याचं जे टायटल सॉन्ग आहे ते सॉन्ग तर सगळ्यांनी ऐकलंच आहे. त्याचबरोबर या गाण्याचा प्रवास म्हणजे हे गाण्याची शब्दरचना तिथपासून तर ते कसं कंपोज झालं ते सगळं आपण सुखदाकडून तर ऐकून घेतलंच आहे. पण हे गाणं जिने गायलंय त्या आज आभा केळकरशी आपण गप्पा मारणार आहोत. तिच्याकडून तिला कसा वाटला हा अनुभव या सगळ्या गोष्टी तिच्याकडून जाणून घ्यायला सगळेच उत्सुक आहोत आपण. तर आज आपण आभाशी गप्पा मारूया. आभा, हाय. तर कसं वाटतंय तुला, कशी आहेस?
बरी आहे.
बरी आहेस? अरे वा, छान.
मस्त आहे.
खरंच खूप छान असं गाणं झालेलं आहे आणि सगळ्यांना खूप आवडलेलं आहे.
हो.
I am sure की तू सुद्धा खूप एन्जॉय केलं असेल नक्की.
हो.
Yes yes. तर मग मला हेच तुला विचारायचं आहे की आता तुझ्यासाठी हा पहिलाच अनुभव असेल, बरोबर?
हो.
तर तुला कसं वाटलं म्हणजे हे गाणं गाताना किंवा बालकट्टा हा जो उपक्रम आहे त्या संदर्भात तुझा हा जो पहिला अनुभव होता रेकॉर्डिंगचा, गाण्याचा, तर तुला कसं वाटलं, तू कसं एन्जॉय केलंस?
मला खरं तर खूपच मजा आली. माझा तो पहिलाच अनुभव होता.
हा,
जेव्हा सुखदा मावशींनी मला ते गाणं पाठवलेलं चालीसकट, तेव्हा आईने माझ्याकडनं ती चाल वगैरे बसवून घेतली आणि रेकॉर्डिंग पर्यंत मी खूप एक्सायटेड होते.
हा, हा. अरे वा. गुड.
तोपर्यंत असं मी प्रॅक्टिस करत राहिले आणि जेव्हा रेकॉर्डिंगचा दिवस आला तेव्हा असं मी खूप एक्सायटेड होते.
बरोबर. हा, बरोबर
तेव्हा प्रत्येक ओळीला थांबत थांबत गावं लागत होतं, कारण की स्वर नीट जाणं व्हायचं.
बरोबर. कारण ते फायनल आपण तयार करत होतो ना, त्याच्यामध्ये थोडंसं बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे.
हो, त्यामुळे माझा अनुभव खूपच छान होता.
छान. अरे वा वा वा. मग तुझ्या फ्रेंड सर्कल मध्ये सगळ्यांना सांगितलंस की नाही?
सांगितलं,
वा वा वा, मस्त. मग काय सगळ्यांना कसं वाटलं?
चांगलं वाटलं. काही काही असे म्हणजे धक्का बसला काही काही.
हो का? अरे वा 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 वा, खूप छान खूप छान. खरंच अतिशय सुंदर असं हे गाणं झालेलं आहे आणि तुझा आवाजही खरंच खूप छान आहे. मस्त. तर बालकट्ट्याचं हे जे गाणं आहे ते तर सगळ्यांनी रेकॉर्डिंग ऐकलेलंच आहे, पण माझी अशी नाही सगळ्यांचीच अशी इच्छा असेल की तुझ्याकडून लाईव्ह जर या गाण्यातले काही बोल म्हणजे जे तुला वाटतील ते जर तू म्हणून दाखवलेस ना तर सगळ्यांना अतिशय आवडेल.
इंग्लिश मॉडर्न जाती मिसळून बघता बघता, ज्ञान मनोरंजन सफर ही घडवतो बालकट्टा, हा बालकट्टा.
अरे वा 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 वा, खूप छान वाटलं लाईव्ह गाणं ऐकून, खूप मजा आली. तर आभा, यासाठी तुझं रेकॉर्डिंग हे जे पहिला अनुभव होता तो खरंच खूप छान झालेला आहे. उत्तरोत्तर तुझी प्रगती अशीच होत राहू दे या शुभेच्छा आहेत. आमच्या सगळ्यांकडूनच तुला शुभेच्छा आहेत. आणि एक एवढा छान रेकॉर्डिंग दिलंस, पहिलंच रेकॉर्डिंग आहे, तर त्या निमित्ताने एक आमच्याकडून एक छोटीशी भेट.
Thank you.
तर आता आपण बघितलं हा सगळा प्रवास. आता आपण बालकट्ट्याच्या उपक्रमाची सुरुवात करत आहोत. गणपतीचा पहिला दिवस म्हणजे 7 तारखेला आपण गणपतीची गोष्ट घेऊन येणार आहोत. ती गोष्ट म्हणजे की गणपती बाप्पाला अग्रपूजेचा मान कसा मिळाला ही गोष्ट आपण 7 तारखेला पब्लिश करणार आहोत, ती आपण जाणून घेणार आहोत. तर ते पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या बालकट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या उपक्रमांबद्दल माहिती तुम्हाला याचवरून मिळत राहील, त्यामुळे स्टे ट्यून विथ बालकट्टा.